नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपण पाहणार आहोत बजेट दोन हजार सव्वीस ते सत्तावीस मधून शेतीसाठी कोणकोणत्या घोषणा करण्यात आल्या आहेत आणि शेतकऱ्यांना याचा काय फायदा होणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी सलग नवव्यांदा देशाचा अर्थसंकल्प संसदेत नुकताच सादर केलाय. Nirmala Sitharaman म्हणाल्यात, दुग्धव्यवसाय आणि कुक्कुटपालन अधिक मजबूत करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, जेणेकरून कृषी क्षेत्रातून अधिक उत्पादन मिळू शकेल. विविध पिकांचा प्रचार करून रोजगाराच्या नव्या संधी निर्माण केल्या जातील. नेमकं शेतकऱ्यांसाठी काय घोषणा केलाय, महत्वाचे काय मुद्दे आहेत ते पाहूयात. नंबर एक, नारळ संशोधन केंद्र स्थापन, सुमारे तीन कोटी शेतकऱ्यांना याचा लाभ होणार. नंबर दोन, दुग्ध व्यवसायासाठी अनुदान वाढवणार, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न. नंबर तीन, काजू कोको ब्रँड जागतिक दर्जा मिळवून देणार, निर्यात आणि आत्मनिर्भरता. नंबर चार, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढीसाठी नवीन उपाय, विविध पर्याय तपासले जातील. नंबर पाच, पाचशे एकात्मिक मत्स्य केंद्र उभारणार, मत्स्य विहाराला चालना मिळणार. नंबर सहा, कुक्कुटपालन अधिक मजबूत करणार. नंबर सात, चंदन, नारळ आणि काजू पिकांना प्रोत्साहन देणार. नंबर आठ, ईशान्य भारतात बदाम आणि शेंगदाण्याचे उत्पादन वाढवण्यावर भर देणार. नंबर नऊ, आयातीवर अवलंबित्व कमी करणार, स्थानिक उत्पादनाला प्रोत्साहन देणार. नंबर दहा, मत्स्यविहारात महिलांचा सहभाग वाढवणार. अर्थमंत्र्यांनी सांगितलंय की नारळ उत्पादन भारतातील सर्वाधिक असून सुमारे तीन कोटी लोक यावर अवलंबून आहेत. नारळ क्षेत्रासाठी विशेष उपक्रम राबवले जातील आणि सरकारकडून आवश्यक मदत दिली जाईल. चंदन पिकाला प्रोत्साहन देऊन त्याचा सांस्कृतिक गौरव पुन्हा मिळवून देण्याचा सरकारचा संकल्प आहे. तर मित्रांनो, हा होता बजेट दोन हजार सव्वीस ते सत्तावीस मधील शेतीसाठी दहा महत्त्वाचे मुद्दे. तुमच्या शेतकऱ्यांच्या मित्रांशी ही माहिती नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बाकी तुम्हाला काय अपेक्षा होती आणि ती तुमची इच्छा पूर्ण झाली नाही, कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.